काय हो, सगळेच जण चालले. आई बाबाचं म्हणा लागत होतं का मी यायले? आई बाबाला घेतलं असतं तर. नाहीतरी माझे आई बाबा कुठंच गेले, कुठंच जातात ते फिरायला, घरीच तर असतात. आईचंही होते <laughs> पाहणं, पण मी कसं काय म्हणू? येईना तर म्हटलंही नाही. मी तरी म्हटलं की स्वीटू ताईला घेऊ सोबत, असं करू तसं करू. आता मोठे बाबा मोठी आईलाही घेऊन राहिले सोबत. माझे आई बाबा आले तर <laughs> किती छान. पण कोणीच तर काही म्हणून नाही राहिलं, मीच कसं काय म्हणू? नाही, जाऊ दे बाई, आपण कसं काय म्हणा एकदम आई बाबाला घेतो म्हणून सोबत. जाऊ दे, बाबाही नाही म्हणतील, म्हणतील बाई फेरवच राहिला, निंदोनच आहे, अन असंच आहे, वावरातलं कामच राहिलं, काही ना काही कारणं सांगतीनच ते. पण ते जो होते त्या निमित्तानं, नाही तर एवढ्या दूर कशालेच ते जातात. आता आम्ही चाललो तर सोबत सोबत होऊन जाते. पण म्हणू का येईले? नाही बाई, जाऊ दे, नाही तर माझे सासू सासरे म्हणतील की लगे आतापासून लागले लगे आईले घ्या आणि बाबाले घ्या करणं. राहू दे बाई, जाऊ दे. जाऊ दे, आईला सांगतो तर खरी आम्ही लक्षद्वीपला चाललो म्हणून. <laughs> आईला सांगितलंच नव्हतं ना, म्हटलं चाललो चाललो. आता सांगतो तिला की ठरलं आई, आम्ही इकडे जातो. काय हो, माझे आई बाबा आले असते तर अजून मजा आली असती. माझ्या बाबाकडे भाडं भरत नाहीत का काय? खर्च सगळा करतो मी आहे ना, मी कशासाठी आहे, पण मी असं म्हणू शकत नाही ना. नाही पण जाऊ दे, चांगलं नाही वाटत आहे ना असं डायरेक्ट म्हणणं की माझ्या आई बाबाला घ्या. 2-3 वर्षांना वेगळी गोष्ट, 2-3 वर्षांना मीच म्हणेन माझ्या आई बाबा येतीलच असं. पण आता म्हणणं चांगलं आहे का? जाऊ दे बाई. नाही तसं करतो, आईला विचारू का की आई तू चालतं का म्हणून. मग आईनं जो हो म्हटलं तर मग येईल म्हणीन, नाही तर जाऊ दे बाई, जाऊ दे, काही नाही म्हणायला पुरत. येईन म्हटलं तर नाही लागे की तुझ्या आई बाबाला घे. आता सर्वांनाच घे घेऊन नाहीत राहिले का? आता मोठे बाबा येऊन राहिले, मोठी आई, आमचे आई बाबा, आत्या, स्वीटूताईच्या घरचे, त्यांचे सासरे, सगळे फॅमिलीच चालली ना. मग माझे आई वडील असले तर काय बिघडते का? पण कोणीच नाही म्हणून राहिलं की माझ्या आईबाबांना म्हणा म्हणून. खूपच असतात. मी कसं म्हटलं की स्वीटूताईला घ्या म्हणून, मग यांचं काम नाही का की तुझ्या आईबाबालाही म्हणणं गं चल म्हणून. असं म्हटलं तर किती छान वाटते. मग मी तर बाबाला किती फोर्स करून ओढत नेतो की चलाच, नाही चलाच. मला माहित आहे बाबा नाहीच म्हणतील, पण तरी मी जबरदस्ती नेतो. पण हे म्हणायला तयार नाहीत ना की तुझ्या आईबाबाला घे म्हणून.
योगिता.
हां, का झालं का गाडीचं काम?
नाही, तो टाइम लागते म्हणे, 2-3 तास लागतात म्हणे. मग म्हटलं कुठे बसावं तिथं, म्हणून चाललो आलो घरी. मला वाटलं तुझं शॉपिंगच पाहत असशील. <laughs> आवडले कपडे? कपडे सगळं आवडलं?
हो, आता काय पसंतीनंच घेतलंय ना, तर आवडलंच ना. तुम्ही ते टी शर्ट घ्यायला पाहिजे होतं, तुम्ही का नाही घेतलं ते?
अगं कुठं ते 2,500चं टी शर्ट कशाला? आणि अजून एवढे चित्रे बायाळे मी घालतही नाही ना. <laughs> ते काय तेवढ्या पुरतं घ्या आणि एक दिवस त्या बीचवर घाला आणि घरी येऊन ठेवून द्या. इकडे कुठं चांगलं दिसते का ते? इकडे कुठं घालतोय का? मला तसंही जास्त नाही आवडत तसं, माझे प्लेनच असतात जास्तीत जास्त. <laughs> तू बघितलं असेल ना, मला म्हणजे असं सॉफिस्टिकेटेड आवडतात प्लेन टी शर्ट वगैरे. असं शर्टही असले तर साधे सिंपल. जास्त ते जास्तच होतं ना, फुलं झाडं ते. ते समुद्राच्या काठी बरं वाटते, इकडे नाही चांगलं वाटत. मग 2,500चं टी शर्ट घ्या आणि एका दिवसासाठी घाला आणि झालं पडलं. ते कुठं पुरते का? त्याच्यापेक्षा ते घेतले ते मस्त आहेत की नाही? कसं तिकडे घाला इकडे घाला, टेन्शन नाही.
असं थोडी असते. काही गोष्टी एका दिवसासाठी केल्या पाहिजेत ना, एन्जॉय असते. छान वाटलं असतं तिथे बीचवर मस्त, ते छान होतं ना, तसंच होतं ना ते. इव्हेंट वाईज कपडे घालायला पाहिजेत ना, असं थोडी असते की नाही मी असं घालतो तसंच घालतो, असं काही नसते.
<laughs> नाही, बरोबर आहे तुझं, इव्हेंट वाईज घालायला पाहिजे, तसं काही नाही. पण 200, 300, 400 रुपयापर्यंत ठीक आहे. 2,500 आणि 3 हजाराचे एका दिवसासाठी घ्या आणि मग ते अंगावर पडू द्या. बरं, असं कोण नाही ना की दुसरं कोणी घालीत तर काय ते ते नाही पुरत. <laughs> त्याच्यापेक्षा दुसरं काही घेणं होते. बरं, तुझं तुला आवडलं ना सगळं व्यवस्थित? हा, तू ते राहिलाय म्हणत काही तर मग उद्या जाऊ, नाही तर परवा जाऊ हा.
हो चालते ना. हे स्वीटूताईचं झालं का कन्फर्म मग?
हो हो, झालंय कन्फर्म त्यांचं. फोन आला होता पाहुण्याचा, येतो म्हणत.
अरे वा, खूप छान, मज्जा येईल. छान टूरवर आहे ना, फॅमिली टूर. <laughs> सर्वच जण आहेत ना सोबत, त्यामुळे ज्या छान मस्त धमाल होईल. सर्वजण असले की मजा येते ना. <laughs> म्हण ना, म्हण ना तुझ्या आई बाबाला म्हण म्हणून. कशी आहे तू? आम्ही कसं म्हणतो की यायले घ्या तेले घ्या, असं तोंडापुरतेही म्हणत नाही की तुझ्या आई वडिलांना म्हणणं गं. आता तेच कुठे जातात एवढं? कोणत्या मायबाबांना फॉरेन टूर करेल आहेत म्हणायला तयार नाहीत. म्हण ना.
हा, ते तर आहेच. कारण कसं मज्जा येईल, सर्वजण सोबत आहेत ना. आणि कसं आहे, फॅमिली एकत्र असली ना तर छान धमाल केल्या जाते. कसं एकटं एकटं केल्यापेक्षा छान वाटतं. आणि तसंही ना, सांगू का योगिता तुला, माझी फॅमिली एवढी बॅकवर्ड नाही आहे. तुझ्या लक्षात आलं असेलच ना. आई बाबा छान, म्हणजे जसं आहे ते तसं स्वीकारतात. असं जास्तच ते तिरक्यात जात नाहीत <laughs> की नाही नाही, असं नाही, असंच पाहिजे. असं बाबांचंही नाही आणि आईचंही नाही आहे. आईचा तरी थोडासा स्वभाव आहे गरम, मी मान्य करतो. पण बाबाचं तर काहीच नाही. म्हणजे बाबाचं कसं आहे, सगळं काम चालवून घेतात ते. <laughs> नवीन पिढीला ऍक्सेप्ट करतात, जुन्या रीतिरिवाज परंपरा तेही ते सोडत नाहीत. आणि समोरच्यावर बळद नाही आणत नाहीत की नाही तुम्ही असंच करा. त्यांना वाटते आपण सगळं व्यवस्थित रीतिरिवाज प्रमाणे वागलो पाहिजे किंवा असंच. पण ते असं हे नाही करत, म्हणजे बॅकवर्ड नाहीत ते की बा नाही सुनीने असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे, असं काही नाही हो ना. त्यामुळे टूरवर मजा येईल, छान एन्जॉय होईल.
हो, आणि आत्या आत्या तर खूप खुश आहेत, खूप एक्सायटेड झाल्यात आत्या. <laughs>
<laughs> अहो, तशीच मजा की आहे ते. <laughs> म्हणून तर तुला म्हटलं आतेली घेऊ, लय मजा करते. पाहा तू, लयच गमती आहे ते. ते जशी आता ते काही गोष्टी असतात जीवनात माणसाच्या, त्याच्यानं थोडीशी दुःखी आहे ते. नाही तर तिचा स्वभाव पहिल्यापासून असाच आहे, मजा का करणं, हसणं. हो.
हो ना, त्या मामांनी थोडं समजून घ्यायला पाहिजे होतं, कारण प्रत्येकच गोष्ट हातात नसते ना आपल्या.
तसं काही नाही, त्या मामाचा स्वभाव तिरकट आहे. जाऊ दे, त्या मामाचा विषय नको फालतू डोकं मारत मला. बरं सांग, आपलं काय काय राहिलं काय नाही. बरं, तो मला हे देऊन देशील, तुझं मला आधार कार्ड लागेल आणि आईचं बाबाचं. ते तिकीटसाठी पाहतो मी कसं काय आहे तर, म्हणजे कधीचं भेटते काय भेटते. तर पहा तुम्ही. आणि मला पाहुण्याला फोन करावा लागेल, त्यांचे तिकीट कन्फर्म करावं लागतील ना.
हो, सर्वच जण आहेत तर मजा येते हो ना सर्व फॅमिलीसोबत. तुमची सगळीच फॅमिली म्हणजे आपली सगळीच फॅमिली आहे ना, मोठी आई, मोठे बाबा, आई बाबा, आत्या, स्वीटू ताई, ताईच्या घरचे, त्यामुळे खूप धमाल येईल हो ना. आणि विशेष म्हणजे श्याम पण सोबत आहे ना, <laughs> खूप मजा येईल.
ते तर आहेच. <laughs> इले वाटते हिच्या आई बाबाले मग घ्याव, पण म्हणून काही राहिली नाही. नुसतं मूर्ख आहे. म्हणायला काय होते स्पष्ट की माझ्या आई वडिलांना घेऊ म्हणून सोबत. जाऊ दे, इले सांगतच नाही की मी त्यांना फोन केला म्हणून. सरप्राईजच देतो इले डायरेक्ट, की डायरेक्ट तिकडून ते दिसलेच पाहिजेत की जायच्या दिवशी. सांगतच नाही इले तोपर्यंत. पाहतोच आहे म्हणते की नाही म्हणत तर. चला, योगिताले मस्त आनंदाचं धक्कादायक सरप्राईज देतो. जायच्या दिवशीच तिला तिचे आई बाबा दिसतील डायरेक्ट बॅगा गिगा घेऊन आपल्या सोबत. <laughs> तोपर्यंत सांगतच नाही. आणि फोन करून सांगतो पहिले मामाजीले की इले सांगू नका म्हणून, <laughs> नाही तर ते सांगून देतील, माझा सगळा प्लॅन चौपट होईल. येतो योगिता मी. हा.
हो, या ना. असं म्हटलं नाही आई बाबाला घ्या म्हणून? किती वेळा म्हटलं मी फॅमिली टूर आहे, फॅमिली टूर आहे. मग माझ्या फॅमिलीत का माझे आई बाबा येत नाहीत का? मग म्हटलं नाही असं की आईला घे का बाबाला विचार की त्यांना येतात का असं विचार, असंही नाही म्हटलं. असंच असते खरंच, आपलं आपलंच पाहिजे होतो. स्वतःचे मोठे बाबा, मोठी आई, बहीण, बहिणीची सासू, सगळं सगळं घरदार आहे सोबत. आणि माझ्या आई वडिलांना कोणी म्हणून नाही राहिलं की चलता का म्हणून.
<laughs> काय म्हटलं योगिता?
मी नाही, काहीच नाही. हे म्हटलं लवकर या म्हटलं संध्याकाळी. म्हणजे आता तुम्ही गाडी घ्यायला चालले का, का दुसरीकडे चालले?
हो, आता फॅमिलीचा आता टूर चालला एवढा दूर, सगळी फॅमिली सोबत आहे, तर थोडंसं मला तिकिटाचं वगैरे पाहतो काय आहे तर, कुठल्या दिवशीचं कन्फर्म होते, कुठली फ्लाईट मिळते, त्यानुसार मग आपल्याला तयारी करायला सोपं जाते. तुझ्या आई वडिलांना फोन केला होता का तू? म्हणजे सांगितलं का त्यांना?
काय काय सांगू?
हेच की आम्ही फिरायला चाललो म्हणून सांगितलं नाही का तू अजून?
हो, तसं सांगितलं होतं म्हणजे परवाच्या दिवशी की जाणार आहे म्हणून, पण ठिकाण ठरलं नव्हतं ना, तर आता सांगते ना की आम्ही जाणार आहे म्हणून. असं सांगू ना की आम्ही जाणार आहे?
हो, नाहीतर काय सांगणार? चल येतो मी. हा. <laughs> मी यार थांब, तुला जायपर्यंत सांगतच नाही की तुझ्या आई बाबा सोबत आहेत म्हणून. <laughs> चला, गोड सरप्राईज माझ्या गोड योगितासाठी. <laughs> म्हणजे बाईले माहित नाही का लेक, म्हणजे सांगलं नाही का तुम्ही आम्ही येऊन राहिलो म्हणून काय? नाही नाही, योगिताला यातलं काहीच माहित नाही. आणि म्हटलं मामाजी सांगू पण नका, तिचा फोन जरी आला ना तर काहीच सांगू नका. हा, मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. <laughs> असं काय सर पाहिजे असं काय? बरं लेक, बरं बरं, नाही सांगत ना बा. <laughs> तुमची झाली का तयारी? आता उगाच तुम्ही आमचं लावलं बा तुमच्या माग, हा लोळण्यासंग गोळण्याची यात्रा. हा, आम्हाला काही सुचणार नाही म्हणलं जवळ बा. ते म्हणता इमानानं जायला लागते आणि ते नाही कसं, अजून गेलो नाही आपण काही, याचं सांग ना आपलं स्पष्ट. म्हणून म्हणतो आमचा घोर काही करू नका तुमच्यात. हा रे मामाजी, तसे काहीच नसते. सर्वजण पहिल्यांदा चालले. माझे आई बाबा सुद्धा अजून विमानाने कुठं गेलेले नाही आहेत. माझे मोठे बाबा आहेत, मोठी आई आहे. असं काहीच नाही की बा म्हणजे तुम्हाला काही ऑकवर्ड वाटेल आणि आम्ही सगळं हे असं काहीच नाही आहे. सगळं आपल्या आपणच आहोत. आणि त्यात काय असते, तसं काहीच नाही आहे.
मग त्याला म्हणा आम्हाला सुचणार नाही म्हणा, राहू द्या म्हणा तुमचे, जा म्हणा तुम्ही. हा अच्छा जवळपासच्या याच्यात जा म्हणा, मग घेऊ म्हणा एका परी आम्ही तुमच्या संग. सांगून द्या ना, नाही म्हणून वावरातले काम आहेत म्हणून सांगून द्या.
<laughs> हे योगिताची आई काही काम आहे म्हणते. काहीच काम नाही आहे, माहिती आहे मला. मी सांगितलं तुम्हाला यायचं आहे, मी तुमच्या दोघांचे तिकीट बुक करत आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की योगिताला सांगायचं नाही आणि हो, बाकी कोणाला सांगू नका. म्हणजे कसं, योगिता त्यांना फोन करेल तर त्यांनी जर योगिताला सांगितलं तर मग <laughs> काही त्या सरप्राईज मध्ये अर्थ राहणार नाही. आणि तुम्ही तुमची तयारी चालू ठेवा, बाकी तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, बाकी सगळं मी करतो. फक्त योगिताला सांगू नका. हा म्हटलं जवळ बा, मग ते तिकीट गिकीट कुठे काढा लागते, कसं काय ते कसं कसं मग? नाही, आम्ही अजून काढलं नाही म्हणून म्हणून राहिलो. नाही नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ त्याचं, ते मी सगळं पाहतो. मी आलो तिकडे तर, नाही तर मग मला तुमचं आधार कार्ड वगैरे मिळतील का? नाही म्हणजे जर काही काम वगैरे पडलं तर होत. असं का? बरं बरं, मी पाठवून देतो ना मग. आमची उमेदची गाडी येतेच ना, उमेदच्या गाडीवर पाठवून देईन मग जसं समजा.
पैशाचं विचारा ना, तिकीट का फुकटचं निघते का? पैशाचं म्हणा, पैसे किती द्यायला लागतात?
अरे हो, हे म्हटलं जवळ बा, ते उमेश सांग ते हे 20,000 पाठवून देईन. नाही नाही, इमानाचं तिकीट आहे तर लय महागाचं असेल ना ते, 20,000त होईन का? <laughs> नाही नाही मामाजी, एवढ्याच काही गरज नाही. आणि मी नंतर मग तिकडून आल्यावर तुम्हाला सगळा हिशोब देईल, मग तुम्ही द्या. आता सध्या पैशाचं काही टेन्शन नका घेऊ, फक्त तेवढे डॉक्युमेंट्स पाठवून द्या. पैसे राहू द्या. नाही म्हणतात ते.
नाही नाही, त्याला म्हणा नाही नाही म्हणा बापा, का जवायच्या पैशाने जाता का? काही नाही, त्याच्या घरचे काय म्हणतील. नाही नाही, विचारा त्याला पैसे किती पाहिजेत ते.
<laughs> म्हटलं मामीजी, पैशाचं टेन्शन घेऊ नका. योगिताने तिकीट काढणं काय आणि मी काढणं काय एकच आहे ना. हो नाही जवळ बा, ते झालं एक गोट, पण पैसे तुम्हाला घ्याच लागतील बा. हे पहा, तरच येतो आम्ही, नाही तर आपलं काही येत नाही असं समजून घ्या. नाही नाही, हो, ते पैसे घ्या बा. कसं तुमच्याच्यानं आम्ही इतक्या दूर जाऊ तरी, म्हणजे आम्ही तर आयुष्य विचारही नव्हता केला की आपण इतक्या दूर काही जावं बा आणि विमानात काही बसावं बा. आता तुमच्याच्यानं होईल ते, पण खर्च घ्या बा पुरा. कसं ते योगिताची आई म्हणते चांगलं नाही दिसत म्हणते. <laughs> खर्च घ्याचा बा. हे बा, एकावरी तिकून आल्यावर सांगा मला किती झाले तर, पण घेजा बा, नाही तर मग कसं ते आम्हाला चांगलं नाही वाटणार. नाही, जसं आम्ही तुमचा खर्च करावं का तुम्ही आमचा करा. नाही नाही,
हो हो, त्याला मग चांगलं नाही वाटणार म्हणा.
बरं बरं, ठीक आहे. मग मी तिकडून आल्यावर तुम्हाला सगळं क्लिअर सांगेल, मग पाहू आपण ते. बरं, तुम्ही ते मला डॉक्युमेंट्स पाठवून द्या आणि म्हटलं योगिताला नका सांगू हा. <laughs> ठीक आहे, मग ठेवू. मग तयारीला लागून जा, करून घ्या तुमची तयारी. काही तुम्हाला शॉपिंग वगैरे काही करायचं असेल काही तर. हा, बाकी तिकिटा वगैरेचं काही टेन्शन नका घेऊ, ते सगळं मी पाहतो. हा हा, चालते चालते. हा हा, बरं बरं, ठेवता. राम राम. हो, राम राम.
काय हो, झालं का मग फिक्स?
हो, जाऊ बा म्हणता चलाच. चाल मग, जाऊ दे. नांदा लावून राहिले ते चांगलं नाही वाटत, एवढ्या मिमता करून राहिले <laughs> तर जाऊ. बरं, ते मग योगिताला सांगू नका, ते काय सरप्राईज देतात तिले ते. <laughs> तिला सांगलं नाही त्यानं अजून की आपण सांगा हवं म्हणून. सांगू नको तिले. आणि बाय बा पट्टेले सांगू नको, नाही तर रागिनी गिगिनीला सांगशील, जसनीले सांगशील तर सांगशील पट्ट्या तिले. अजून पाहुणे म्हणतील म्या म्हणलं सांगू नका आणि तुम्ही सांगलं. हा, <laughs> जाऊ दे, समजायला तिकून आल्यावरच सांगू लेक, नाही तर <laughs> जायच्या दिवशी सांगू ना आणि चाललो म्हणून. हा, नाही तर मग पट्टेल सांगशील तर सांगून देतो की ते येईल सांगू नको म्हणून योगिताले जसं. हा, चल लाग मग कामाला. काही घ्यायला लागेल ना काही सामान विमान काही लोक विचारले, कपडे गिपडे कसं काय सगळं बरोबर बॅग गिग भर चांगली. हा.
हो माय, मग काय ग, पहिल्यांदा चाललो येणी वाया संग, सबन पद्धतशीर घ्या लागेल ना सामाय. बेसनाचे लाडू करून घेतो न लागे चिवडा भाजतो. नाही, जाऊ दे, या पाण्या पावसाळ्यात चिवडा तो सैब लय वाक्कस होईल. चिवडा नाही भाजत, इकतच पाकिट आण जाय चिवड्याचं, तो काही वाक्कस होत नाही. घरून बेसनाचे लाडू करून घेतो का रव्याचे करू व? लागतील ना सांगू, नाही नसत्या पाण्याले काही.
अरे, गाडी कुठे सर्व्हिसिंगला टाकली का? हो बाबा, ते जसं काम आलं तिचं, ते ब्रेकचं काम होतं जरसं, तर टाकली होती. असं असं, हो ना हो ना, दिसली नाही म्हणून म्हटलं. बरं बरं, झालं, आणलं समजा सामान तुम्ही गेलते तर? हो, काही राहिलं आता बारकं चिरकं तर आता हे चालतेच आहे, बाहेरचं हे राहिलं ते राहिलं. तसं आणलं हे. बाबा, तुमच्यासाठी मी एक टी शर्ट आणलं. हा. हे भैताड्या, मॅड झाला का? <laughs> टी शर्ट काय थोडं दिसते ते? अरे बाबा, ते तो मायले तो आत्याले कोण सोंगते. मी नाही बाबा, मी हेच कपडे घालतो, माझे असेच कपडे पाहिजेत मला. हे ते टी शर्ट धड दिसते का? युवाय जवाय संगून ते काय काही करत राहतं का का?
अरे घाल ना आता, तू कोणता म्हातारा झाला काय? तुझी बायको जीन्सच्या पॅन्टवर आली आणि तू काय अजून काय काय का टी शर्ट वर येत नाहीस काय?
हा? काहीच्या काही संग करू नका ते. ते अरे राजू, हे ते योगिताचे आई बाबा ते संघ आहेत ना? हा, आणि चिटूचे सासरा ते संघ आहेत काय? का हो आय बाई, काही डोक्षी फिरले का तुमच्या दोघी बायाचे? काही संघ करसा नाही तर ते युवाई संघ आहेत.
मग असत ना, इवायसाठी बी एक एक टी शर्ट घेऊन घेऊ आम्ही. गा इवायले बी घालू, इवाय बी सोबले पाहिजात म्हणून. का रे राजू?
हा? <laughs> हो, आता तुझ्या घेतल्यावर कोण नाही घालती मग घेऊन काल घाला होतो मग. हा, दोघांसाठी दोन.
<laughs> काय, हे योगिताचे आई बाबा नाहीत का संग?
आहेत ना हो. म्हणू नको ना, तिला माहित नाही.
सांग म्हणून ती पोरगी मग फोनवर तिच्या आई संग बोलली, आम्ही चाललो आम्ही चाललो. म्या म्हणलं माय आम्ही चाललो आणि तिच्या आईचं संग आहे म्हणून मी तुला विचारून राहिली. म्या म्हणलं हुकलंच का त्याचं? मग तिला कोण नाही सांगलं ते? तिला तर वाटतं माई बाबा संग नाही.
त्या सरप्राईज आहे, सरप्राईज, आनंदाचा धक्का. तिचे आई बाबा डायरेक्ट दिसतील ना तिले. तू म्हणतात बिचका पाडू नको काय, सांगू नको काय, आईला बी सांगलं मी सांगू नको म्हणून. काय राजू लहान लेकरासारखं करतो? ते पोरीले सांग, ते पोरीले अरे की हाय बा आपल्या आई बाबा संग. ते लेकराला वाटत असेल किंवा नाहीच संग सांगलं तर काय फरक पडते? नाही बाबा, राहू द्या ना, माझा काही प्लॅन आहे, राहू द्या. कोरा बापू काय जे प्लॅन करतात बरोबर. ते तर सांगलं ना, नाही तेलेच नाही सांगशील. <laughs> तेले सांगितलं ना, हो म्हणतात ना, ते येतात ना. हो.
आली का हो रत्नी, आली का?
हा वहिनी, नाही ना, ते तुमची ब्लाऊज टाकायला गेली ना ते.
हो ना, मग चालली होती, मला दे टाकलं, मला सांगलं का तिला? तिला सांगलं होतं मी, ते जरसं बाय आहेत मला ना, जसं फिट करायला लागते, भल्ला ढिल्लं होऊन राहिलं, पोटी बी जरसं फिट करायला लागते, म्हणून मला सांगलं की नाही सांगलं तिनं. आणि देतो म्हणा माय जायच्या पहिले.
अरे वहिनी, तुम्ही का साड्या निघून राहिले का? या दोघे ननद भाव आहे ना, ते कपडे आणले ना बापा, ते ड्रेस आणले ना पोरी सोरी सारखे फराक आणि ते जीन्सची पॅन्ट, आणि तुम्ही साड्या घेता का? शोभणार ना तुम्ही.
हा सोपतो मी, सोपतो सोपतो, तुमच्यात सोपतो, काळजी नका करू तुम्ही. हा देवकी पहिले घाला बापा, जीन्सचा पॅन्ट घाला का तिकडे फराक घाला. मी म्हणतो राजू, तो आत्याले मिडी गिडी घ्या लागत होती ना रे. हा लहानपणी तशी बी तू आत्या लय मिडीसाठी लढे, आता घे घाला म्हणा आता मिडी साजरी.
मग घालतो जी वहिनी, मी का सरमतो काय? माय भाऊच आहेत संग, तुमची इवाई आहेत, माय थोडी इवाई आहेत, माय भाऊच आहेत माय, मला चालते.
<laughs> अहो मोठी आई, या दोघे काल ननद भाव जाईन लय धूम केली, तू आली नाही, तुला म्हणत चाल, तू नाही म्हटलं.
अरे बापा, मले घरी म्या एक तो सारा धंदा पडेल होता आणि तू बघतारच मग चाल चाल म्हणून म्हणलं जाऊ दे जाय. आणलं ना आता काय असं आहे, मयाच काय पसंत आहे, आणली ना साजरा आणलं रत्नीनं मला साडी मस्त आणली.
मी आता म्हणलं होतं मोठ्या वहिनीले घे म्हटलं एखादं टी शर्ट आणि भाऊले घे म्हटलं बरमुळा.
मग चालते, तुमच्या भावानं जर बरमुळा घातला ना मग घालतो मी टी शर्ट. मग पण तुमच्या भावाला पहिले बरमुळा राहणार ना, तो माणूस धोतराहून पेंडावर नाही येऊन राहिला. हा मी साडीहून टी शर्टवर काही जाऊ, माय मेळ आला पाहिजे ना आमच्या दोघांचा, नाही तर त्या बीचवर मी हरपून जाईन ना, मग तुमच्या भावाचं कसं?
<laughs> करा बा, काय धूम चालू आहे तुमच्या बायाची तर. <laughs> बरं बरं, करा, काय करायचं आहे ते करा. हा म्हणलं वहिनी, भाऊच्या त्या गोयाचं घेता बा असं बा, बाकी काही नसलं असलं चालते, फक्त ते घेता तुमचं सामान समजा.
हो रमेश, हा त्या ईश्वरला केला मी फोन, म्हटलं ईश्वरला म्हटलं आम्ही चाललो इकडे, तर दे म्हणलं महिनाभराचं शिल्लक औषध पाठवून, तर हो म्हणे तो. अरे राजू, ईश्वर काय म्हणे रे, ते तिकिटा गिकिटाचं पैसे गिसे किती लागतील म्हणे, राजूला विचारून घेजो. बाबू किती मागू मग मी त्याला?
ते राहू दे तू, मी मागतो बरोबर ईश्वर दादा पैसे, तू नको घेऊ टेन्शन त्याचं. तू फक्त तू तयारी कर, बाबाच्या गोळ्या गिळ्या, तुमचे कपडे गिपडे सगळं सामान बरोबर घ्या आणि तब्येत सांभाळा, बाकीचं पाहतो मग मी. मी घेतो ईश्वर दादाकडून पैसे.
पाहिजो बाबा, मग मग सांगतो त्याला, हा त्याला मग फोन करतो त्याच्या फोनवर आणि सांगतो मग. आणि तसं बी मी काय म्हणतो ते <laughs> राजू आणि रमेश, म्हणलं ते इमानानं जा लागते का, त्याच्यापेक्षा आपली गावातली गाडी घे ना. हा अहो किती म्हणलं तर पण 500-1000 कमी दिल्या जातात गावातला होय. हा तू जेवाय खायचं टेन्शन नाही म्हणा, आम्ही खोली करू त्या खोलीतच तू बी राहायचो म्हणा. हा त्याचे पैसे कट्टाय जातात मग आपल्याला, आपला कमी खर्च होते ना मग. इमानावाला का थोडं तिकट घेते का बापा, ते इमानाचं का थोडंसं तिकट असेल का, त्याच्यापेक्षा आपल्या गावातली गाडी सांग ना.
बाबू राजू, त्या मोठ्या आईले दे गाडीत बसून. हा, त्या गाडीवाल्याला म्हणा पिटाल गाडी आणि घेऊन चाल हे सोंग कुकडे बी. आव माय मोठ्या बाई, आता का गाडीनं जासारखं ठिकाण आहे का ते? माय लय एरोप्लेन जा लागते, लागे तर ते समुद्राचा काठ आहे आणि तर ती लागे लय साजरं साजरं ते त्या प्याल्यात लागे त्या कांड्या डुबू डुबू सरबत प्या लागते, त्या बाकड्यावर निजू निजू, आणि त्या गाडीनं काही पोसान माहित होती.
माय बाई, देव का बाई? नाही माय, तुम्हीच पैसा माय त्यातलं सरबत कांडीनं. मी नाही पेत माय बाई, मी माई जशी हाव तशी हाव, येडी गबाळी.
<laughs> बस चालते तुमचं. म्हटलं बाबा येतो मी, ते तिकिटाचं पाहतो. हा हो जाय, हो ते तिकीट कन्फर्म करून घे. मग आपलं काय चालते जाय, त्यानुसार मग आपल्याला तयारी गियारी करायला बरं होते. हा चालते चालते. बाईले फोन लाव जा सिटू बाईले. काही टेन्शन नको घेऊ म्हणा. हा ती बाबू तसं पण सामान घेतो म्हणा. कसा लावतोच मी तिले फोन, इतक्या दूर चाललो, ते लेकरू लहान आहे. तर समजा आणि पाहिजो त्याचे तिकीट तिकीट सगळं बरोबर आणतो. हा हो सगळं आणतो ना म्हटलं. आत्या मोठी आई, सामान जर कमी घेता तर ते काही लगेच नसते. इमानानं चाललो आपण, नाही तर घेता थैल्या थैल्या भरू भरू. आणि ते बेसनाचे लाडू आणि चिवडे आणि ते करू नका, नाही तर मग यायला लागली होती बेसनाचे लाडू करायला. मी म्हणलं बिचारे कुठे तरी का बेसनाचे लाडू खातं काय, ते नका करू काही. हा येतो मी.
<laughs> जाय बाई, मी आता बाई अजून नाही पाहिलं माय बाई समुद्राला बा. आम्ही गंगासागरला गेलतो म्हणलं देवकी बाई, ती गोस्ता तो ती बी असा भल्ला मोठा समुद्र आहे माय बाई. हो आता ना तो ती मा हुकलंच ना मले ते शंकू आणायचे होते, शिपल्या आणायच्या होत्या, तो ती बाई झालंच नाही बाई मला. आता यातून ना लय मोठे शंकून शिपल्या घेऊन येतो जी, लयच मला आवडतात त्या. मा नाताले ईश्वरच्या पोराले भल कशा आवडतात. ती ईश्वरची पोरगी ती एकच घेऊ घेऊ घालते माहिती शंकूची हारो. मी आणलं थांब आता चालली तर थैली भरून आणतो चालली शंकूची.
<laughs> आता माई भोळी भाबडी फॅमिली चालली लक्षद्वीपले बीचवर शंकून शिपले जमा करायले, <laughs> ते बी बेसनाचे लाडून चिवडा भाजून. हा म्हणलं चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लय मजा येणार आहे, धमाल व्हिडिओ येणार आहेत आता. कारण अशी अटपटी फॅमिली निघाली विमानानं लक्षद्वीपले. <laughs> तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजे काय होते, नवीन आलेले व्हिडिओ की नाही त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येते. म्हणजे आपले रोज व्हिडिओ येतात, पण लय जणांचे कमेंट येतात की आज व्हिडिओ आला नाही आला नाही. आपले व्हिडिओ रोज येतात बरं, तर तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला रोजचं नोटिफिकेशन येत जाईल. आणि हो, व्हिडिओला लाईक तर करताच, कमेंटही मस्त करता, शेअर जरूर करा. शेअर लय कमी करता राव तुम्ही, जरा शेअर करा हो. हा धमाकेदार व्हिडिओ पाहायसाठी. चला येतो आता तिकीट काढून इमानाचे. <laughs> भोळी भाबडी फॅमिली आहे बाई, पहिल्यांदा चालली विमानानं, एक्सायटेड आहेत ते. त्याच्या चेहऱ्यावरचा हे आनंद आणि त्याला झालेली ही खुशी, खरंच हा टूर नक्कीच यशस्वी होईल.